नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, आपला विश्वासू लेजंड शेतकरी संपूर्ण देशातील विदेशातील माहिती सांगणार आहे, जेणेकरून आपल्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया आजची कांदा बाजार भाव. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक पाच हजार सहाशे दहा क्विंटलची आवक आली मित्रांनो आपल्याकडे. किमान दर दोनशे व एकंदर वक्कल तेराशे व सर्वसाधारण सातशे पन्नास या भावात विकलेला आहे मित्रांनो आपल्याकडे. बाजार समिती म्हणजेच सोलापूर लाल आवक बारा हजार पाचशे त्रेचाळीस क्विंटल, किमान दर हजार व सर्वसाधारण हजार, एकंदर वक्कल बावीसशे असं विकलेलं आहे मित्रांनो आपल्याकडे. बाजार समिती म्हणजे सांगली फळभाजी पाला लोकल आवक अठ्ठावीस क्विंटलची आवक आली मित्रांनो आपल्याकडे. किमान दर पाचशे व सर्वसाधारण अकराशे व एकंदर बक्कल सतराशे असं विकलेलं आहे मित्रांनो आपल्याकडे. बाजार समिती म्हणजेच खेड चाकण आवक अडीचशे क्विंटल आलती मित्रांनो आपल्याकडे. किमान दर हजार, सर्वसाधारण बाराशे, एकंदर वक्कल एक हजार पाचशे या भावात विकलेला आहे मित्रांनो आपल्याकडे. चला तर पुढले भाव जाणून घेऊया आपण. बाजार समिती म्हणजेच कांदा बटाटा मुंबई मार्केट आवक चौदाशे चौदा हजार एक आठशे अडतीस क्विंटल, किमान दर आठशे, एकंदर वक्कल एक हजार पन्नास, सर्वसाधारण तेराशे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.